Shinde सरकारमधील आणखी एक निर्णय चौकशीच्या फेऱ्यात असल्याची माहिती मिळतेय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis सरकार आरोग्य विभागाच्या निर्णयाची चौकशी करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. आरोग्य विभागाच्या निर्णयाची चौकशी होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. फडणवीस सरकार या निर्णयाची चौकशी करणार आहे. या संदर्भातली अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडनं. ओम, Shinde सरकारमधील आणखी एका निर्णयाची चौकशी होणार असल्याचं कळतंय. Devendra Fadnavis सरकार आरोग्य विभागाच्या निर्णयाची चौकशी करणार आहे, काय अधिकची माहिती आहे? तर आरोग्य विभागानं निर्णय घेतलेला होता, त्याचा आढावा घेतला जाणार आहे. सरकारच्या निर्णयामुळे तत्कालीन आरोग्य मंत्री तानाजी सावंत संशयाच्या फेऱ्यात येणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. फडणवीस सरकार या निर्णयाची चौकशी करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत ओम देशमुख यांच्याकडनं. ओम, Shinde सरकारमधील आणखी एका निर्णयाची चौकशी होणार असल्याचं कळतंय. फडणवीस सरकार या निर्णयाची चौकशी करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. कामांसाठी मंजूर केलेल्या निधीपैकी मर्यादा ओलांडून खर्च केल्याचं निष्पन्न झालं होतं. केंद्र सरकारच्या नियमानुसार काम न झाल्यानं कंत्राट व संबंधित कामाचा आढावा घेतला जाणार आहे. फडणवीस सरकार या निर्णयाची चौकशी करणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी Zee 24 तासला दिली. आणि संदर्भातली अधिकची माहिती घेऊयात ओम देशमुख यांच्याकडनं. ओम, फडणवीस सरकार या निर्णयाची चौकशी करणार आहे, त्यामुळे Shinde सरकारमधील आणखी एक निर्णय चौकशीच्या फेऱ्यात येण्याची शक्यता आहे.
Shinde सरकारमधील अनेक निर्णय खऱ्या अर्थानं फडणवीसांच्या रडारवर आलेले आहेत. महत्वाच्या निर्णयांची पुन्हा एकदा छाननी केली जाते, त्यावरती चौकशी केली जाते आणि त्यामध्ये काही आढळलं तर त्यावर कारवाई देखील केली जाते. त्याचाच एक भाग म्हणून आरोग्य विभागाच्या या कंत्राटाच्या संदर्भामध्ये आता सरकारकडनं तात्पुरती स्थगिती देण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये आता जे काही नियमबाह्य पद्धतीने किंवा नियमांच्या पुढे जाऊन जो काही खर्च करण्यात आलेला आहे, केंद्राचा देखील यामध्ये खूप मोठा सहभाग आहे. केंद्र सरकारच्या देखील काही गाईडलाईन्सचा उल्लंघन या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे कुठेतरी केंद्र सरकारच्या नियमानुसार काम न झाल्यामुळे हे जे कंत्राट आहे आणि संबंधित कामं आहेत त्याचा आता आढावा घेतला जाणार आहे. यामध्ये जी कामं सुरू आहेत ती सुरूच ठेवली जातील, परंतु जी काही प्रस्तावित कामं नियमांच्या पुढे जाऊन खर्च त्याला देऊन जी काम केली जाणार आहेत ती कामं आता होल्डवर पडणार आहेत. त्यामुळे कुठेतरी Shinde सरकारच्या आणखी एका निर्णयावरती Devendra Fadnavis सरकारकडनं कारवाई केली जाते. तत्कालीन आरोग्यमंत्री जे आहेत तानाजी सावंत हे देखील आता यामध्ये वादाच्या भोवऱ्यात अडकू शकतात. जर आपण पाहिलं असेल तर आरोग्य विभागाचे अनेक निर्णय हे वादग्रस्त ठरलेले आहेत. आरोग्यमंत्री असताना तानाजी सावंतांच्या काळामध्ये अँब्युलन्सचा देखील घोटाळा झाल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे कुठेतरी केंद्राच्या वतीने ज्या गाईडलाईन्स देण्यात आल्या होत्या त्या फॉलो करण्यात आलेल्या नाहीत, म्हणून या सगळ्या कामाची आता चौकशी होणार आहे आणि जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत ही कामं तात्पुरत्या स्वरूपात होल्डवर टाकण्यात आलेली आहेत. त्यामुळे निश्चितच Shinde सरकारचा आणखीन एक निर्णय फडणवीसांच्या रडारवर आला आणि त्याची चौकशी आता केली जाणार आहे हे स्पष्ट झालंय.
हो, धन्यवाद ओम, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.